सोशल मीडियावर अनेकदा मजेशीर आणि विचित्र व्हिडिओ पाहायला मिळतात. असे व्हिडिओ काही वेळातच इंटरनेटवरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असतात. सध्या सोशल मीडियावरती असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय, त्याची सर्वत्र चर्चा सुरू आहे. यापैकी काही व्हिडिओ पाहून हसावं की रडावं तेच कळत नाही. असाच एक थक्क करणारा व्हिडिओ सध्या चर्चेत आलाय. नक्की असं काय घडलंय या व्हिडिओत आपण पाहूयात. त्याआधी तुम्ही bindhast marathi news चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या थक्क करणाऱ्या व्हिडिओमध्ये एक नुकताच जन्म झालेल्या बाळाला कचऱ्याच्या पिशवीत बांधून फेकून दिलंय. आई म्हणजे देव, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी अशी म्हण आहे. पण कधी कधी ही माता पोटच्याच मुलाची वैरीण होते. एका आईनं आपल्या पोटच्या बाळाला चक्क कचरा पेटीत फेकलंय. हा सर्व प्रकार कॅमेऱ्यात कैद झालाय. हा व्हिडिओ इतका भयंकर आहे की पाहून तुम्हीही नक्कीच भावूक व्हाल. आपण एकविसाव्या शतकात आलेलो आहोत. मुलगा मुलगी एक समान अशा गप्पा करत येतोय. आपण एकविसाव्या शतकात आलेलो आहोत. मुलगा मुलगी एक समान अशा गप्पा केल्या जात आहेत. महिलांना सर्वत्र समान अधिकार दिला जातोय, परंतु आजही मुलगा आणि मुलगी यांच्यातील भेद कायम असल्याच्या घटना अधूनमधून समोर येत असतात. अशातच आता एक मन सुन्न करणारी घटना समोर आली आहे. मुलीचा जन्म झाल्यामुळे नाराज झालेल्या आई वडिलांनी तिला कचऱ्यात टाकून दिल्याची धक्कादायक घटना घडली आहे. पण सुदैवानं चिमुकलीचा जीव वाचलाय. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, कचऱ्यामध्ये एका सिमेंटच्या पिशवीत नुकत्याच जन्मलेल्या बाळाला फेकून दिलंय. यावेळी ते बाळ रडत असल्यानं लोकांना आवाज आला आणि लोकांनी त्याला बाहेर काढलं. ही मुलगी असून तिला अशा प्रकारे बांधून कचऱ्यात टाकलेलं पाहून सर्वांनाच धक्का बसलाय. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ ॲट अजित लवटे सत्त्याण्णव नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. यावर आता लोक वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. एकानं म्हटलंय की डोळ्यातून पाणी आलं यार, पाहिजे त्याला देव लेकरू देत नाही. तर दुसऱ्यानं अशी कमेंट केली की अरे बाळ वाचवणाऱ्यांनो, बाळ बाहेर काढताना तरी नीट काढा रे, किती जोरात पिशवी झटकवली, किती लागला असेल त्या बाळाला, अशी प्रतिक्रिया एकाने दिली आहे. तर आणखी एकाने असं म्हटलंय की ज्याने या लक्ष्मीला नाकारलं, शपथ सांगतो तो आयुष्यात एक एक घासाला तरसेल. देव ज्यांची लायकी नाही त्यांच्या घरात का जन्माला घालतो मुलांना, अशा संतप्त प्रतिक्रिया देखील नेटकऱ्यांनी दिलेल्या आहेत. तर अशा प्रकारच्या घटनांवरती तुमचं देखील काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.